नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला, ही असेल वेतन रचना. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी आलेली आहे. केंद्र सरकारला दोन हजार चोवीसच्या पूर्ण अर्थसंकल्पापूर्वी आठवा वेतन आयोग स्थापन करण्याचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे. आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मोदी सरकारकडे पाठवण्यात आला आहे, जेणेकरून वेतन आयोग केंद्र सरकारचे कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी मूळ वेतन भत्ते, पेन्शन आणि इतर लाभाचा आढावा घेऊ शकेल. जुलै अखेर अर्थसंकल्प सादर होणार आहे. अशा परिस्थितीत सरकार अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावावर बोलू शकेल अशी अपेक्षा आहे. मोदी सरकारला आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव आला. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी Joint Consultative Machinery National Council Staff साईडचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून सरकारला आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीला प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. दर दहा वर्षांनी केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली जाते. हे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे विद्यमान पगार संरचना, भत्ते आणि फायदे तपासते आणि महागाईसारख्या घटकांवर आधारित आवश्यक बदल सुचवते. धन्यवाद.